जत शहर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या शहर अध्यक्षपदी जत येथील माननीय महादेव कोळी यांची निवड. जत शहर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या जत शहर अध्यक्षपदी माननीय महादेव कोळी यांची निवड झाली. त्यांना सांगली जिल्ह्याचे रिपाईचे माजी अध्यक्ष माननीय संजय कांबळे व जत तालुका अध्यक्ष संजय कांबळे पाटील यांनी त्यांना निवडीचे पत्र दिले.
Republic Party of India Athawale गट राष्ट्रीय अध्यक्ष लोकनेते केंद्रीय मंत्री रा नामदार रामदासजी आठवले यांच्या आदेशाने आपल्या Republic part Republic Party of India Athawale गट यांच्या जत कार्यकारिणी जत शहर अध्यक्ष या पदावर नियुक्त कर करण्यात येत आहे.
आज Republican Party of India R P I Athawale गट आमच्या पक्षामध्ये जतचे धडाडीचे कार्यकर्ते नेते महादेव कोळी यांना आमचे नेते संजय कांबळे साहेब आणि संजय कांबळे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही त्यांना जत शहराध्यक्षपदी त्यांची नियुक्ती करत आहे. त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि यापुढील राजकीय, सामाजिक कार्यास त्यांच्या हार्दिक शुभेच्छा देतो व त्यांचं अभिनंदन करतो.
Republican Party of India Athawale गट या पक्षामध्ये जतचे आमचे मित्र, शहरात त्यांचा दबदबा आहे, तसंच त्यांची सामाजिक चळवळ, राजकीय चळवळ बऱ्यापैकी आहे. असा महादेव कोळी हा आमच्या पक्षामध्ये आज त्यांना प्रवेश दिला. या पक्षामध्ये प्रवेश देताना आम्ही संजय कांबळे साहेबांशी चर्चा करून त्यांना या पक्षामध्ये आम्ही घेतलेलं आहे आणि त्यांना जत शहर या अध्यक्षपदी त्यांची आम्ही निवड केलेली आहे. या निवडीबद्दल तेही आनंदित आहेत आणि या ह्याच्या पुढच्या काळामध्ये आमचे काय आंदोलन असतील किंवा उपोषण असतील, या ह्याच्यामध्ये ते येऊन आमच्या पक्षाला सहकार्य करतील, पक्ष वाढवीस, जत शहरामध्ये पक्ष वाढण्यास ते मदत करतील आणि येणाऱ्या काळात नगरपालिका निवड असतील, पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असतील, याच्यामध्ये त्यांचं आम्हाला फार मोठं सहकार्य लाभणार आहे. जत शहरामध्ये त्यांचं फार मोठं वजन आहे, म्हणून आम्ही त्यांना या पक्षामध्ये प्रवेश दिलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये ते आमच्या खांद्याला खांदा लावून काम करतील आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी मी जत तालुका रिपब्लिकन पक्षातर्फे त्यांना अभिनंदन करतो, आभार मानतो त्यांचं. पक्षात यापुढे असं त्यांनी काम करत राहावं हीच त्यांना विनंती. जय भीम.
Republican Party of India Jat आज आमचे मित्र महादेवजी कोळी यांनी रिपब्लिकन पक्षामध्ये प्रवेश केला आणि आम्ही त्यांना प्रवेश आज दिला, त्याबद्दल मी पक्षाच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो. ते काम करत असताना तळागाळातील लोकांची त्यांनी यापूर्वी कामं केलेली आहेत. त्यांचा स्वभाव हा चांगला आहे की त्यांना सामाजिक क्षेत्रात आवड आहे, त्यामुळं ते आमचे तालुकाध्यक्ष माझ्याशी चर्चा केली आणि मी तुमच्या पक्षात येणार आहे. तर आम्ही रिपब्लिकन पक्षामध्ये गेले पस्तीस वर्ष आमचे नेते आदरणीय केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यात या तालुक्यात आम्ही काम करत असताना विविध समाजातील लोक या पक्षात नेहमी प्रवेश करतात. याचं कारणच आहे की आमचा पक्ष सर्वसामान्यांचा पक्ष आहे, तळागाळातील पक्ष आहे, न्याय मिळवून देण्याचं आम्ही काम करतोय. त्यामुळं शहरातील तालुक्यातील लोक पक्षात येतात. आज आमच्या पक्षामुळं जे सर्वसामान्यांचे प्रश्न सुटतात त्यामुळं पक्षात लोक प्रवेश करीत आहेत. भविष्यात देखील जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आम्ही निवडणुकीत भाग घेणार आहोत आणि आमची जी ताकद आहे ते येत्या निवडणुकीत आम्ही दाखवणार आहोत. आणि अजून याच्याही पुढं काही लोक या पक्षात येणार आहेत. परत एकदा महादेव कोळी साहेबांना मी अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. त्यांनी लवकरात लवकर जत शहरातील कार्यकारिणी निवड करावी आणि जत शहरामध्ये एक वेगळा आपला ठसा उमटतील असा मला विश्वास आहे. आज आमचे जिल्हा उपाध्यक्ष किशोर चव्हाण या ठिकाणी आहेत, त्याचबरोबर तालुकाध्यक्ष संजय कांबळे पाटील आहेत आणि यांच्या उपस्थितीमध्ये मी त्यांचा पक्षप्रवेश जाहीर करीत आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.